नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. वीस जूनपासून भारत आणि इंग्लंडमध्ये पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जाणार आहे. दोन्ही संघामधील पहिला कसोटी सामना वीस जूनपासून हेडिंग्ले येथील लीड्स येथे खेळवला जाईल. बीसीसीआयने पाचही कसोटी सामन्यांसाठी टीम इंडियाची घोषणा केली आहे. तर पहिल्या कसोटीत भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असू शकते तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतर प्रथमच युवा टीम इंडिया मैदानावर दिसणार आहे. तर इंग्लंडमधील संघातील अंतर्गत सामना असो किंवा इंग्लंड लायन्सविरुद्धचा सराव सामना असो, के एल राहुल ओपनिंगला खेळला. अशा परिस्थितीत इंग्लंडविरुद्धच्या मालिकेत के एल राहुल सलामीला येईल हे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे साई सुदर्शनला कसोटी पदार्पणासाठी वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. यशस्वी जयस्वाल के एल राहुलसोबत डावाची सुरुवात करताना दिसेल. त्यानंतर कर्णधार शुभमन गिल तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करताना दिसेल. तो यापूर्वीही या स्थानावर खेळला आहे. यासह करुण नायर चौथ्या क्रमांकावर खेळण्याची अपेक्षा आहे. तो उत्तम फॉर्ममध्ये आहे. अशा परिस्थितीत कर्णधार शुभमन गिल आणि प्रशिक्षक गौतम गंभीर त्याला बाहेर ठेवण्याची चूक करणार नाहीत. तर एकंदरीत पहिल्या कसोटीत कशी असणार टीम इंडियाची प्लेइंग इलेव्हन पहा. के एल राहुल, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, कर्णधार करुण नायर, ऋषभ पंत, यष्टीरक्षक नितीश कुमार रेड्डी किंवा वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, प्रसिद्ध कृष्णा आणि अर्शदीप सिंग. तर असा असू शकतो पहिल्या कसोटीत भारतीय संघ. मित्रांनो, तुमच्या मते कशी असेल टीम इंडिया ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.